एक जून रोजी अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये होणारं महाराष्ट्र पत्रकार संघाचं राज्य अधिवेशन आणि गुणगौरव सोहळा यशस्वी करा असं आवाहन महाराष्ट्र पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष विलासराव कोळेकर यांनी केलं. पेठवडगाव इथं आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं रविवार एक जून रोजी अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा आणि राज्य अधिवेशन होणार आहे. हे अधिवेशन यशस्वी करण्याचा निर्धार पेठवडगाव इथं झालेल्या जिल्हा बैठकीत करण्यात आला. या कार्यक्रमाच्या नियोजनाची आढावा बैठक राज्य अध्यक्ष विलासराव कोळेकर, जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पेठवडगावमध्ये पार पडली. राज्य कार्यकारिणी सदस्य सुनील कांबळे, रमेश बोभाटे, बाबासाहेब नेरले यांनी नियोजनाबाबत सूचना केल्या. तर राज्य कार्यकारिणी सदस्य राजकुमार चौगुले, आयुब मुल्ला, संतोष भोसले, संजय गायकवाड, विनय पाटील, शिवाजीराव शिंगे, संजय सुतार यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी शांतिकुमार पाटील, पापालाल सनदी, संतोष माळवदे, जय कराडे, प्रकाश सावर्डेकर, उदय पाटील, भानुदास गायकवाड, संजय सुतार यांच्यासह पत्रकार उपस्थित होते.